गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. समर्थ रामदासांच्या या ओळी ऐकल्या की गणेशाची महती या श्लोकातून येते. गणाधीश म्हणजे गणांचा अधिपती आणि कुशल शासक आहे. तो चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. तो कोणत्याही नवीन कामाचा आरंभ आहे. त्यामुळे सर्वात आधी गणेशाला वंदन करूनच आपल्या इतर कामांना सुरुवात करावी असं साध्या शब्दात समर्थ रामदासांनी सांगितलंय. गणपती लहान मोठा सर्वांनाच प्रिय, त्यामुळे गणेशाची देवळंही महाराष्ट्रभर आहेत. पण त्यातील मुख्य देऊळ कोणतं, काय आहे त्यांचं वैशिष्ट्य, याच कथा जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. आता महाराष्ट्रात मुख्य मंदिरांपैकी गणपतीचे आठ मंदिरे मुख्य आहेत. महाराष्ट्रातील या विशिष्ट आठ ठिकाणच्या गणेश मंदिरांना एकत्रितपणे अष्टविनायक असे म्हटले जाते. हे मंदिरे आणि त्यातील गणेश मूर्तींना भक्तांमध्ये विशेष महत्त्व आहे. अष्टविनायकाच्या या मंदिरांना संपूर्ण भारतभर प्रसिद्धी मिळाली आहे. गणाधिपती ही विद्येची देवता आहे आणि त्याला सुखकर्ता, दुःखहर्ता आणि रक्षणकर्ता म्हणून गणेश भक्त मानतात. संपूर्ण महाराष्ट्रभर ही मंदिरे प्रसिद्ध असून भक्तगण इथे येऊन आपल्या श्रद्धेने गणेशाची पूजा करतात. Pune जिल्ह्यात पाच अष्टविनायक मंदिरे आहेत. मोरगाव, थेऊर, रांजणगाव, ओझर आणि लेण्याद्री. रायगड जिल्ह्यात दोन, महाड आणि पाली. अहमदनगर जिल्ह्यात एक, सिद्धटेक. या अष्टविनायकांपैकी महाड, सिद्धटेक आणि रांजणगाव येथे गणपतीच्या सोंड्या उजव्या बाजूला आहेत, तर इतर सर्व गणपतीच्या सोंड्या डाव्या बाजूला आहेत. अष्टविनायकपैकी पहिला मान जातो तो गणपती म्हणजे मोरगावचा श्री Moreshwar. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया मोरया हे शब्द आपण लहानपणापासून म्हणतोय आणि ऐकतोय. तर नेहमी वापरण्यात येणाऱ्या मोरया शब्दाची एक छोटी कथा बघूयात. थोर गणेश भक्त श्री मोरेश्वर गोसावी यांनी श्री मयुरेश्वराची अपार भक्ती केली होती. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन श्री गणेशाने मोर्याला असा आशीर्वाद दिला की भविष्यात लोक माझ्या नावापुढे तुझं नाव घेतील, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करतील. तेव्हापासून हा जयघोष प्रचलित झाला आहे असे मानले जाते. मोरगावातील श्री Moreshwar गणेशाचे हे स्वयंभू मंदिर आहे. प्रत्येक घरात म्हटली जाणारी सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती श्री समर्थ रामदास स्वामींना याच मंदिरात स्फुरली असे म्हटले जाते. आता थोडक्यात गणपतीच्या अवताराची अर्थातच जन्माची गोष्ट बघूयात. लेण्याद्रीच्या लेण्यांमध्ये गणपतीचा Mayureshwar अवतारात जन्म झाला असे मानले जाते. पार्वतीने त्या ठिकाणी बारा वर्ष गणपतीचे तप केले, तेव्हा अखेर गणपती तिच्या समोर प्रकट झाला आणि तिला तो पुत्र म्हणून तिच्या पोटी जन्माला येईल असे वर देऊन गेला. काही काळानंतर लेण्याद्री येथे पार्वतीच्या पोटी गणपतीचा जन्म झाला. त्याचे नाव शिवाने गणेश असे ठेवले.
त्याच्या सहा हातांमध्ये शस्त्र होती आणि त्यांचा रंग पांढरा होता. त्यांचे वर म्हणून एक मोर होता. त्रेतायुगात गणपतीचा जन्म सिंधू राक्षसाचा वध करण्यासाठी झाला होता. आता हा सिंधू राक्षस कोण? तर सिंधू हा मिथिलाचा राजा चक्रपाणी आणि त्याची पत्नी उग्रा यांचा मुलगा. उग्राने सूर्यदेवाच्या आशीर्वादाने गर्भधारण केला होता, परंतु गर्भातून येणाऱ्या तीव्र उष्णतेमुळे ती सहन करू शकली नाही आणि तो गर्भ तिने समुद्रात फेकून दिला. त्यानंतर समुद्रात त्या गर्भातून एक मुलगा जन्माला आला आणि समुद्राने तो मुलगा त्याच्या दुःखी वडिलांकडे परत दिला. त्या मुलाचे नाव सिंधू सागर ठेवण्यात आले. सिंधूला सूर्यदेवांकडून अमृताची भरलेली वाटी मिळाली होती. जोपर्यंत ती वाटी अखंड आहे तोपर्यंत सिंधू अमर राहणार होता. सिंधूने वाटी सुरक्षित ठेवण्यासाठी ती गिळून टाकली. सिंधूने तिन्ही जगाला त्रास दिला. त्यामुळे देवाने गणेशांकडे मदत मागितली. गणेशाने सिंधूच्या सैन्याचा पराभव केला. त्याचा सेनापती कमलासुराचा सुद्धा वध केला आणि शेवटी सिंधूचे शरीर फाडून त्यातून अमृताची वाटी रिकामी केली. अशा प्रकारे राक्षसाचा वध केला. या विजयानंतर गणपतीचे मोरगाव येथे मंदिर बांधण्यात आले. तिथे गणपतीची रिद्धी आणि सिद्धी शशी विवाह झाला असे वर्णन पुराणात आढळते. आता बघूयात दुसरी गोष्ट. एकदा लहान गणेशाने आंब्याच्या झाडावर चढून एक अंड फोडले. त्या अंड्यातून एक मोर बाहेर आला. गणपती त्या मोरावर स्वार झाला, म्हणून गणपती Mayureshwar या नावाने प्रसिद्ध झाले. या अवताराच्या समाप्तीनंतर गणेश आपल्या खगोलीय निवासस्थानी परत आला आणि त्याचा मोर त्याच्या मोठ्या भावाला स्कंदाला दिला, जो मोरावर स्वार असतो. गणपती मोरावर स्वार असल्यामुळे त्याला Mayureshwar किंवा Moreshwar, मोरांचा देव म्हणून ओळखले जाते. मोरगाव हे गाव मोरांनी वसवले, त्यामुळे त्या गावाचे नाव मोरगाव पडले आणि त्याची प्रमुख देवता Moreshwar अशी झाली. मोरगावात कान्हा नदीच्या ठिकाणी हे मंदिर वसलेले आहे. मंदिरावर सुंदर नक्षीकाम केले आहे आणि श्री मोरेश्वरांच्या डोळ्यात व बेंबीत हिरे जडलेले आहेत. या मंदिराभोवती प्राचीन काळातील दगडी बुरुजांसह बांधकाम दिसते. Pune जिल्ह्यातील बारामती तालुक्यात मोरगाव आहे, जे बारामतीपासून सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरी खंडोबा मंदिर मोरगावपासून अवघ्या सतरा किलोमीटर अंतरावर आहे. हे मोरगाव गणेश मंदिर आदिलशाही काळात पराक्रमी सुभेदार भोळे यांनी बांधलेले होते असे सांगितले जाते. हे मंदिर चार उंच इमारतींनी सजवलेल्या दगडी भिंतीवर वेढलेले आहे, ज्यामुळे त्या वास्तुशिल्पेवर मुस्लिमांचा प्रभाव जाणवतो. मंदिराच्या चार दरवाजे आहेत. प्रत्येक दरवाजा एक दिशेने उघडतो आणि त्या दिशेवर गणपतीची एक प्रतिमा आहे. या प्रतिमा चार युगाचे प्रतीक आहे आणि त्या युगामध्ये गणपती कशा प्रकारे दिसत होते हे दाखवण्यात येते. प्रत्येक गणपतीची प्रतिमा माणसाच्या जीवनातील एक महत्त्वाच्या ध्येयाशी जोडलेली आहे. पूर्वेवरील दरवाजावर बल्लाळ विनायकाची प्रतिमा आहे, जी देव राम आणि त्यांची पत्नी सीता यांच्यासोबत आहे. ही प्रतिमा धर्माचे आणि कर्तव्याचे प्रतीक आहे.
दक्षिणेकडील दरवाजावर विघ्नेश्वराची प्रतिमा आहे. ही प्रतिमा गणपतीचे आई, वडील शिव आणि पार्वती यांच्यासोबत आहे. ही प्रतिमा संपत्ती आणि कीर्तीचे प्रतीक आहे. पश्चिमेवरील दरवाजावर चिंतामणीचे प्रतिमा आहे, जी प्रेम आणि कामदेव आणि त्यांची पत्नी रीती यांच्यासोबत आहे. ही प्रतिमा इच्छाच म्हणजे कामना यांचे प्रतीक आहे. उत्तरेकडील दरवाजावर महागणपती यांची प्रतिमा आहे, जी वराह अवतारात आहे आणि त्यांची पत्नी पृथ्वी देवी यांच्यासोबत आहे. ही प्रतिमा मोक्षाचे प्रतीक आहे. मंदिराचे मुख्य द्वार हे उत्तरेकडे आहे. मंदिराच्या मोठ्या प्रांगणात दोन दीपमाळा आहेत, ज्यात दिवे लावले जातात. मंदिरासमोर सहा फूट उंचाचा एक उंदीर आहे, जो गणपतीचे वाहन आहे. मंदिराजवळ नगरखाना आहे. मंदिराच्या गेट बाहेर एक मोठे नंदी बैलाचे शिल्प आहे. हे गणपतीच्या समोर उभे आहे. हे विशेष मानले जाते कारण सहसा नंदी शिव मंदिराच्या गर्भगृहात आढळतो. या विचित्रतेमागील एक आख्यायिका आहे, जसे की नंदी शिल्प एका जवळच्या शिव मंदिरापासून नेले जात असताना त्याने गणपती समोर स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर तिथून हलण्यास नकार दिला. म्हणूनच उंदीर आणि नंदी हे दोन्ही गणपतीच्या मंदिराचे रक्षक मानले जातात. ही होती Mayureshwar गणपतीची कथा आणि त्याचे अद्वितीय महत्व. आपण या विघ्नहर्ताच्या चरणी साक्षात मनोभावे प्रार्थना करूयात की आपण आपल्या या सर्व संकटातून निराकरण करतील, सुख समृद्धींचे वरदान देतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चला पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.